नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, आज आपण नीट परीक्षासाठी आजपासून जवळपास 110 ते 15 दिवस बाकी आहेत आणि त्या एक्झामच्या संदर्भामध्ये आपल्याला प्लॅनिंग अभ्यासाचं कसं करायला पाहिजे ते सर्वात महत्त्वाचा टॉपिक आज आपण डिस्कस करणार आहे. बऱ्याच वेळा काही स्टुडंट्स हे 30% अभ्यास करून 70% स्कोअर ग्रो करतात, मात्र काही विद्यार्थी जवळपास 80% स्टडी करतात, परंतु स्कोअर ग्रो होण्याची पर्सेंटेज मात्र त्यांना 10% 15%पर्यंत सुद्धा जाता येत नाही. अशा प्रकारची स्ट्रॅटेजी आपल्याला राबवायला पाहिजे की जेणेकरून जे सक्सेसफुल स्ट्रॅटेजी आजपर्यंत झालेली आहे त्या संदर्भातलं डिटेल प्लॅनिंग तुमच्यासमोर कशा पद्धतीनं असायला पाहिजे हा टॉपिक मी तुमच्यासमोर आज मांडण्यासाठी आलोय. आजचा जो विषय आहे तो म्हणजे COUNT DOWN 110 days किंवा COUNT DOWN 110 दिवस. आजपासूनच्या 110 दिवसामध्ये झालेला अभ्यास आणि इथून येणारा अभ्यास, रिव्हिजन प्रोग्राम, जो परफेक्ट अभ्यास झालेला आहे तो विसरू न देणे आणि झालेला नाही अभ्यास त्याच्याकडे कॉन्सन्ट्रेट करणे, या गोष्टीचं प्रॉपर प्लॅनिंग कशा पद्धतीनं करावं, अभ्यास कशा टाईपमध्ये करायला पाहिजे या संदर्भातला आज डिटेल स्टडी तुमच्यासमोर मी मांडणार आहे. बऱ्याच वेळा यशाची जी संधी आहे ते तयार केली गेली पाहिजे. मला संधी मिळाली तर मी यशस्वी होईल हा टॉपिक बऱ्याच वेळा यशस्वी होताना दिसत नाही. पाठीमागच्या 5 ते 7 वर्षाचा पेपरचा एक्झाम पॅटर्न तुम्ही पाहून घ्या. पहिला महत्त्वाचा मुद्दा असा असेल की आपण विद्यार्थी बनायचं आहे का परीक्षार्थी बनायचं आहे. विद्यार्थी म्हणजे विद्या ग्रहण करणारा आणि परीक्षार्थी म्हणजे परीक्षेमध्ये प्रॉपर जे काही टेन्शनमध्ये आपण त्याच्यावरती आरूढ होऊन आपल्या परीक्षेमध्ये येणाऱ्या प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरावरती आपण कमांड करून पॅनिक न बनता परीक्षेला सर करणे आणि त्याच्यामध्ये यशस्वी होणं, त्याला आदर्श परीक्षार्थी म्हणूया. तर आपल्याला परीक्षार्थी बनायचं आहे का विद्यार्थी बनायचं आहे हा महत्त्वाचा मुद्दा आहे. वास्तविक पाहता विद्या किती ग्रहण केली हे महत्त्वाचं नाही, पण ते आत्मसात केल्यानंतर एक्झॅक्टली एनी टाईमला ज्यावेळेस परीक्षेमध्ये विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांसाठी आपल्याकडे जो समय सूचकता आणि त्या मितीला त्याचं परफेक्ट आन्सर मिळण्याची जी कसब असेल किंवा कौशल्य असेल, हे कौशल्य आयडियल परीक्षार्थी बनण्यामध्ये होणार आहे. तर आपण आपला परीक्षार्थी बनायचं आहे. आजच्या सध्याच्या मितीला परीक्षेचा अभ्यास गेल्या 2 वर्षापासून करत असताना आज 110 दिवसावरती ज्यावेळेस पेपर येतो त्यावेळेस रिव्हिजन करू का जे टफ टॉपिककडे लक्ष देऊ का मॉक टेस्ट देऊ किंवा ग्रँड टेस्ट देऊ किंवा टॉपिक वाईज टेस्ट देऊ, या संदर्भात कन्फ्युजन होताना दिसतंय. बऱ्याच वेळा काही विद्यार्थ्यांमध्ये 300 ते 400च्या दरम्यान स्कोर अडवून जातो आहे. खूप वेळा काय होतं की जे काही टॉपिक वाईज किंवा छोट्या छोट्या टॉपिकवरती टेस्ट सिरीज घेतली जाते त्यामध्ये तुम्हाला स्कोर 500च्या वरती होताना दिसतो. परंतु प्रत्यक्षात ज्यावेळेस मॉक टेस्ट येतात, मॉक टेस्टचा अर्थ असा असतो की जो NTA आपल्याला कंडक्ट करणारी एक्झाम आहे ती एक्झाममध्ये प्रत्येक टॉपिक वाईज किंवा ज्या प्रत्येक चॅप्टरवरती जो वेटेज आहे त्या वेटेजनुसार एक्झामवरती क्वेश्चन्सची संख्या असते. बऱ्याच वेळा कमी टॉपिकवरती ज्यावेळेस एक्झाम होते त्यावेळेस अभ्यासक्रम पण कमी असतो आणि त्यामुळे त्याचा स्कोअर तुम्हाला खूप सारा जास्त येतो आणि त्यामुळे आपल्यामध्ये कॉन्फिडन्स बिल्ड होण्यास मदत होते. त्यामुळे टॉपिक वाईज टेस्ट असतील किंवा चॅप्टर वाईज टेस्ट असतील ह्या आपल्यासाठी निश्चित उपयोगाच्या आहेत. 100% त्याचा उपयोग आपल्याला आपला म्हणजे काही कॉन्फिडन्स, म्हणजे जो कॉन्फिडन्स आहे आपला, म्हणजे आत्मविश्वास आहे, तो आत्मविश्वास वाढवण्यासाठी त्याचा आपल्याला उपयोग होऊ शकतो. बऱ्याच वेळा काय होतं की हा ज्यावेळेस मॉक टेस्ट किंवा संपूर्ण फुल सिलेबस टेस्ट सुरू होतात त्यावेळेस मात्र तुमची सर्व गाडी गडबडून जाते आणि आपले जे कच्चे टॉपिकवरती आहेत ना त्याच्यावरती स्कोर काहीच येत नाही आणि काही ठराविक टॉपिक आहेत त्या टॉपिकवरती मात्र ज्यावेळेस प्रश्न येतात त्यावेळेस तुम्हाला त्याच्यामध्ये यश येताना दिसतं. बऱ्याच वेळा आपण पाठीमागच्या दिशेकडून जायला पाहिजे. पहिल्यांदा ज्यावेळेस एखाद्या शाळेमध्ये पहिला चॅप्टर शिकवला जातो त्यानंतर अगदी आता नीटचा अभ्यास करायला गेलं तर NCERTमध्ये एकूण संपूर्ण फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजीचे जवळपास 96 ते 97 वेगवेगळे चॅप्टर्स आहेत. याच्यामध्ये जे शेवटी शिकवले जाणारे चॅप्टर्सपासून ते बॅकपर्यंत जायला पाहिजे. खूप वेळा आपण पहिल्या वर्षी म्हणजे 11वीमध्ये पहिल्यांदा जो चॅप्टर शिकवलेला होता त्याच्यावरती खूप वेळा टेस्ट सिरीज झालेल्या असतात, त्यामुळे तो टॉपिक तुमचा परफेक्ट झालेला असतोच. परंतु जे शेवटच्या 2 महिन्यामध्ये झालेले असतात ना ते आत्ताच शिकवलेले जात असतात, त्यामुळे त्याच्याकडे बऱ्याच वेळा दुर्लक्ष होतं आणि त्याच्यावरती आल्यानंतर प्रश्न मात्र आपल्याला गडबडीला सामोरं जावं लागतं आणि त्यामुळे स्कोअर आपला ग्रो होत नाही. पहिला मुद्दा, आपण परीक्षार्थी बना, विद्यार्थी बनण्याच्या ऐवजी परीक्षार्थी बना. विद्याग्रहण तुम्हाला आयुष्यभर करायचं आहे डिग्रीच्या वेळेस, परंतु आता परीक्षेमध्ये यशस्वी झाला तर पुढचा मेडिकल स्टुडंट्स म्हणून तुम्ही बनणार आहात. त्यामुळे परीक्षा डायरेक्ट तुम्ही आत्ता क्वेश्चन पेपरवरती या. पाठीमागच्या 5 ते 7 वर्षामध्ये NTAने किंवा CBSEने जे कंडक्ट केलेले एक्झाम पेपर आहेत ते घ्या आणि त्या एक्झाम पेपरवरती ज्या टॉपिकवरती मॅक्झिमम क्वेश्चन्स आलेले आहेत, या टॉपिकवरती जे कच्चे आहेत त्याच्यावरती आपण रिपीटेडली येणाऱ्या प्रश्नावरती आपण लक्ष द्यायला पाहिजे. बऱ्याच वेळा NCERT घेतली आणि आपण वाचून काढली की संपलं असं बऱ्यापैकी होतं. त्याच्यामध्ये जे सोपे सोपे चॅप्टर्स आहेत त्याच्यावरती आपण साहजिकच ओढलं जातो आणि तेच वाचत राहतो. आणि जे टफ टफ काही प्रॉब्लेम्स फिजिक्सवरले वगैरे असतील त्याच्यामध्ये थोडंसं टफ चाललं की आपण थोडंसं भरभर पुढं जायला लागतो आणि कशी तरी उजळणी संपूर्ण <clears throat> चॅप्टरची करतो आणि आपण NCERTची रिव्हिजन झाली असं आपण म्हणत असतो. आता त्या बऱ्याच वेळा एखाद्या गोष्टीसाठी सक्सेस मिळवण्यासाठी किंवा हे जे मोठं युद्ध आहे म्हणजे राष्ट्रीय पातळीवरची एखादी परीक्षा वयाच्या 17व्या किंवा 18व्या वर्षी द्यायला आपली कन्सेप्ट आपल्यासमोर येतो, त्यावेळी तुमची मानसिक स्थिती, शारीरिक स्थिती आणि तुमच्याकडे जो कॉन्फिडन्स आहे त्याच्यावरती सगळ्या गोष्टी अवलंबून राहत असतात. तुम्हाला या निमित्ताने एक छोटासा प्रश्न विचारणार आहे की ह्या संपूर्ण जंगलाचा राजा हा कोण आहे असं तुम्हाला विचारलं तर तुम्ही सर्वजण अगदी आपसूक सगळेजण सांगता की सिंह हा जंगलाचा राजा आहे. परंतु मी तुम्हाला जर त्याच्यामध्ये विचारलं गेलं की बाबा हा सिंहच का राजा आहे, ह्या जंगलाचा जर स्टडी करायला गेलं तर उंचीच्या बाबतीमध्ये सुद्धा खूप मोठे मोठे प्राणी आहेत की जे सिंहापेक्षा सुद्धा उंच आहेत. असे कितीतरी प्राणी <clears throat> जंगलामध्ये आहेत की जे खूप फास्ट सिंहापेक्षा सुद्धा फास्ट पळताना दिसत आहेत. असे कितीतरी प्राणी आहेत की जे प्राणी बलदंड आहेत, म्हणजे अगदी शक्तिशाली आहेत, ते असून सुद्धा सिंहच का जंगलाचा राजा? असे हुशार, चतुर आणि स्पीडमध्ये पळणारे प्राणी, झाडावर चढणारे सुद्धा काही प्राणी आहेत किंवा हुशारीनं, चलाकीनं आणि चतुरीनं जाणारे सुद्धा प्राणी गेल्या हजारो वर्षापासून त्या जंगलामध्ये असताना सुद्धा सिंह हा एकमेव जंगलाचा राजा का बनला असं जर तुम्हाला प्रश्नात विचारलं तर ह्याचं उत्तर आपल्याला बऱ्याच वेळा देता येत नाही. हेच उत्तर इथं महत्त्वाचं आहे की खरं पाहता सिंह हा जंगलाचा राजा आहे म्हणून सिंहानं कधीही प्रचारसुद्धा केला नाही. त्यानं कुणाला सांगायला देखील गेलं नाही की मी राजा आहे. हे सर्वांना सांगा. बऱ्याच वेळा सिंहाचा फोटो जर आपण पाहायला गेलं तर बऱ्यापैकी झोपलेला सिंह असतो किंवा जांभळ्या देताना पाहतो. म्हणजे आळशी प्राणी सर्वात कोण असेल? तो सिंह आहे. सिंहापेक्षा म्हणजे बलदंड किंवा जास्त शक्तिशाली सुद्धा प्राणी जंगलामध्ये आहेत, तरी सुद्धा सिंह जंगलाचा राजा आहे. बुद्धीनं आणि चातुर्यानं सुद्धा जंगलामध्ये खूप वेगवेगळे प्राणी आहेत, तरी सुद्धा जंगलाचा राजा सिंह आहे.
अशा प्रकारची एक मुसंडी आहे ज्याला आपण डुक्करी मुसंडी म्हणतो. त्या मुसंडीमध्ये मोठी मोठी वृक्षसुद्धा उन्मळून पडतात. असे मुसंडी असणारे, निसर्गदत्त असणारी शक्ती असणाऱ्या प्राणीसुद्धा जंगलामध्ये आहेत, तरीसुद्धा जंगलाचा राजा सिंह का आहे? उंची, त्याचबरोबर झाडावर चढणे, हुशारी, चातुर्य, शक्तिशाली आणि स्पीड न पळणारे, या सर्वांचा स्टडी करून सुद्धा सगळ्यामध्ये कोणत्याच टप्प्यामध्ये पारंगत नसणारा एखादा प्राणी गेल्या हजारो वर्षापासून जंगलाचा राजा म्हणून सांगितला जातो. याचं एकमेव कारण आहे तो म्हणजे त्याच्या अंगी असणारा गुण. त्याच्यामध्ये एक धाडस आहे ज्याला आपण साहस म्हणतो. एकदा झडप मारली की समोरच्या भल्या भल्यांची बोबडी ओळते. एवढ्या एका गुणावरती तो गेल्या हजारो वर्ष जंगलावरती राज्य करतो आहे. त्यामुळे आपण धाडसी बना. कसल्याही प्रकारचं सुड संकट आलं, प्रत्येक प्रश्न आपल्यासमोर आला तर त्या प्रश्नाचा उकल मी 100% करेल, अशा प्रकारचा आत्मविश्वास तुमच्या अंगात आला पाहिजे. आणि तो आत्मविश्वास ज्या दिवशी येईल त्यावेळेस तुम्ही त्या परीक्षेवरती विजय 100% मिळवणार आहात. यासाठी काय करायला पाहिजे? तुम्ही पॅनिक नाही बनायचं आहे. मेंटल स्टॅबिलिटी is महत्त्वाची आहे. तुम्ही एखाद्या प्रश्नाचं उत्तर चुकलं म्हणजे पुढचा प्रश्न माझाच आहे आणि मी त्यावरती विजय मिळवेल, अशा वेगळ्या आवेशानं, वेगळ्या आत्मविश्वासाने सामोरे जा. त्याच्यामध्ये घाबरू नका, तुम्ही पॅनिक बनू नका, तुम्ही त्याच्यामध्ये अगदी सर करण्यासाठी जा, तुमचाच विजय 100% होणार आहे. पाठीमागच्या 5 ते 7 वर्षाच्या एक्झाममध्ये जे काही रिपीटेड येणाऱ्या टॉपिकमध्ये मॅक्झिमम असणारा स्कोर असणाऱ्या टॉपिकमध्ये ज्याच्यावरती कच्चा अभ्यास झाला आहे, जे रिपीटेडली माझ्या प्रत्येक प्रश्नामध्ये एखाद्या टॉपिकवरती प्रश्न चुकत आहेत, अशा प्रश्नांकडे तुम्ही कॉन्सन्ट्रेट करा, डाऊट सॉल्विंग करा, टीचर्सकडे जा, ते डाऊट्स क्लिअर झाले पाहिजेत. माझं उत्तर परीक्षेमध्ये आत्ताच्या मॉक टेस्टमध्ये उत्तर बरोबर आलं म्हणजे वेळ मारून नेला आणि मी कसं तरी उत्तर लिहिलं, तसं करू नका. तो कन्सेप्ट क्लिअर होण्याकडे कल करा. सर्वात महत्त्वाचा टॉपिक मी तुम्हाला सांगेन, परीक्षा ज्यावेळेस सुरू होते, एखादा टेस्ट ज्यावेळेस आपल्या आपल्या अकॅडमिक सेशनमध्ये जाता आणि आपले एक्झाम होते, त्यावेळेस एक्झामच्या वेळेस हजारो मुलं बसतात. त्यावेळेस समजा 11 ते 2 या वेळेमध्ये तुम्ही पेपर देत असाल आणि पेपर देऊन आल्यानंतर बाहेर तुमच्यासमोर पेपर आणि आन्सर शीट येते आणि त्यावेळेस तुम्ही त्याचं स्कोअर आपण कॅल्क्युलेट करतो आणि कॅल्क्युलेट केल्यानंतर मात्र आपल्याला असं दिसतं की मला 320 मार्क पडत आहेत, काही जणांना 540 पडत आहेत, काही जणांना 720 पडतात, काही जणांना 100च पडत आहेत. हे गुणांकन जे आहे तुमचं त्या दिवशीच्या 2 वाजता असं गुणांकन आहे.
खरी मूळ परीक्षा जी आहे की ज्याचं खरं तुम्हाला आयुष्यभरामध्ये उपयोग होणार आहे, ती परीक्षा मात्र तुम्हाला आणखी 110 दिवसामध्ये आहे. त्यामुळे आणखी तुमच्याकडे सुधारण्यासाठी संधी आहे. पाठीमागे प्रश्नामध्ये जर चुकलेलं उत्तर पुन्हा रिपीटेडली पुढच्या टेस्टमध्ये जर चुकणार असाल तर अशा प्रकारच्या कितीही परीक्षा घेतल्या तरी त्याचा तुमच्या आयुष्यभरामध्ये काही उपयोग होईल असं मला वाटत नाही. त्यामुळे तुम्ही परीक्षेमधल्या चुकलेल्या गोष्टी पुन्हा रिपीटेड चुकणार नाही याच्याकडे कॉन्सन्ट्रेट करायला पाहिजे. बऱ्याच वेळा सगळ्यात मोठा फोबिया जो असतो तो म्हणजे मॅथेमॅटिकल प्रॉब्लेम्स इन फिजिक्स. फिजिक्समध्ये जवळपास 45 पैकी काही वेळा 30 ते 35 पर्यंत प्रॉब्लेम्स येतात आणि ह्या फोबिया तुमच्या डोक्यातून जात नाही. त्याच्यामध्ये लक्ष द्या, सराव आहे सर्वात महत्त्वाचा टॉपिक जो आहे तो फिजिक्समधला जो प्रॉब्लेम्स सॉल्व्ह करतो तो 650च्या वरती मार्क्स मिळवत असतो. एखादा पेपर झाला आणि त्या दिवशी मला 350 मार्क पडले तर त्या दिवशीपासून संध्याकाळी झोपेपर्यंत आपल्याला 720ची बेरीज करून झोपायचे. खूप वेळा मी असं म्हणतो की परीक्षापर्यंत आल्यानंतर मला आन्सर की तर मिळालेलीच असते, काही प्रश्नांचे सोल्युशनसुद्धा मिळालेले असतात. हे सोल्युशन बघून तर मी ज्यावेळेस पाहतो त्यावेळेस माझी संध्याकाळपर्यंत तर अभ्यास कंप्लीट परफेक्ट झालेलाच असतो. तर मी काय नवीन टॉपिक सांगणार आहे तर तो टॉपिक मी तुम्हाला म्हणलो नाही का. एखादा प्रश्न तुमचा जर समजा सॉल्व्ह करताना चुकलेला असेल तर त्या प्रश्नाचं उत्तर हे डायरेक्ट आन्सर कीमध्ये किंवा सोल्युशनमध्ये न जाता तुम्ही NCERT शोधण्याचा प्रयत्न करा. ह्याच्यामध्ये तुम्हाला टाइम कंझ्युम्शन होणार आहे, म्हणजे थोडासा वेळ जाणार आहे, परंतु तुम्ही जो शोधाशोध करण्यामध्ये जी तुमची धडपड राहणार आहे आणि तुम्हाला जर त्याचं उत्तर सापडलं, त्याचं आकलन झालं, समजून घेतलं आणि त्याचं उत्तर शोधलं आणि परत जर तुम्ही टिक केलं तर ते आन्सर तुमचं परफेक्ट होईल. 100% एखाद्या प्रश्नाचं उत्तर येत नाही आणि ते डायरेक्ट आन्सर कीमध्ये बघितलं तर तुम्हाला तेवढा अभ्यास परफेक्ट होत नाही, तेवढा पुरतं ब्रेन वॉश होतो, 10% अभ्यास होतो. परंतु तुम्ही NCERTमध्ये शोधा, शोधून सापडून ते उत्तर परफेक्ट करण्याचा प्रयत्न करा. ज्या दिवशीची टेस्ट झाली त्याच दिवशी ती परफेक्ट संध्याकाळी झोपेपर्यंत करून टाका. त्याशिवाय मला झोपण्यास परवानगी नाही. मी दररोज 10-11 वाजता झोपत असेल, परंतु आज माझी 720ची बेरीज ही आज 10, 2, 3 वाजेपर्यंत जरी लागली तरीसुद्धा मी आजचा अभ्यास हे आजच कंप्लीट करेल. आणि ज्या विद्यार्थ्याला दुपारी 2 वाजता पेपर सुटताना 720 मार्क्स ज्यांना पडलेले होते ते मी आज झोपताना रात्री 2 वाजता तरी निदान 720ची बेरीज करूनच झोपेन. अशा प्रकारचा कन्सेप्ट तुम्ही जर डोक्यात घेतला, अभ्यास करण्याचा प्रयत्न करत गेला तर आणखी आपल्याकडे खूप सारा वेळ आहे.
आणि या वेळेच्या वेळेस आत्ता सध्याचे जे गुणांकनमध्ये तुमच्यापेक्षा कितीतरी जास्त मार्क्स असणारे विद्यार्थीसुद्धा तुम्हाला फायनल एक्झाममध्ये तुमच्या पाठीमागे टाकण्याची क्षमता तुमच्या अंगी येऊ शकते. त्याच्यासाठी तुम्हाला मानसिक बळ पाहिजे असतंय आणि ते बळ येण्यासाठी तुम्हाला अभ्यास करणं गरजेचं आहे आणि समजून घेणं गरजेचं आहे. डायरेक्ट आन्सर कीमध्ये जाऊ नका, डायरेक्ट सोल्युशनवरती जाऊ नका, NCERTमध्ये शोधायला लागा आणि NCERTमधले शोधलेलं उत्तर तुम्ही इकडं तपासण्याचा प्रयत्न करा. हे सगळं करून नाही जमलं तर तुम्ही तो टॉपिक घेऊन आपल्या टीचर्सकडे जा आणि टीचरकडून तो डाऊट सॉल्व्ह करून घ्या आणि डाऊट ज्यावेळेस सॉल्व्ह करून घ्याल त्यावेळेसच पुढे जा. असा कन्सेप्ट तुम्ही कंप्लीट करत गेला तर 650 हे तुमच्या सोबतचे मार्क्स आहेत, एवढंच मला वाटतंय. खूप काही कन्सेप्ट मी अभ्यासाच्या बाबतीमध्ये पुढच्या 110 दिवसामध्ये मी अभ्यासासाठी COUNT DOWN 110 days, 110 दिवस या काउंटडाऊन दिवसाच्या ह्या दिवसामध्ये अभ्यासाच्या स्ट्रॅटेजी संदर्भातला हा व्हिडिओ मी तुमच्यासमोर आज जो घेऊन आलो आहे तो आपल्या आयुष्यभरातला महत्त्वाचा ठरेल आणि तुमचं आयुष्य उज्ज्वल होण्यासाठी आपल्या CAREER MAKING GUIDANCEच्या टीममधून एक छोटंसं पुष्प तुमच्या आयुष्यामध्ये गुंफण्याचा जो आपण प्रयत्न करतोय, हा प्रयत्न तुम्हाला आवडला तर प्रयत्न या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपला चॅनल आहे तो सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊया आणि तुम्ही पुढील येणाऱ्या 110 ते 15 दिवसानंतरच्या परीक्षेमध्ये उत्तुंग यश मिळवाल अशीच आशावाद आपण ईश्वराकडे मागूया आणि आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.